ज्येष्ठ नागरिकांची आवश्यक कागदपत्रे घरपोच, मोफत शिधा योजना अशा सर्व संकल्पाचं या ठिकाणी साकार होणारं, या ठिकाणी साकार होणारं हे संकल्पपत्र आपल्या समोर सादर होत आहे. आपण टाळ्यांच्या गजरामध्ये या संकल्पपत्राचं स्वागत करूया. वंदे वंदे वंदे. या ठिकाणी माननीय नामदार श्री नितीनजी गडकरी साहेब आपल्या सर्वांना मार्गदर्शन करत आहेत. आपण सर्वांनी टाळ्यांच्या गजरामध्ये गडकरी साहेबांचं स्वागत करावं.
आपल्या सगळ्यांचे राणा जगजित सिंगजी पाटील, आदरणीय सुनील चव्हाण और उपस्थित भारतीय जनता पार्टी मंडळी आणि उपस्थित बांधवांनो आणि बहिणींनो, घेणारी नाही आहे तर ही खऱ्या अर्थाने माझ्यासमोर बसलेल्या जनतेच्या भविष्याचा आणि भवितव्याचा निर्णय घेणारी निवडणूक आहे. की गेल्या 10 वर्षामध्ये आपल्या व्हायचं असेल तर दोन क्षेत्र महत्त्वाची आहे. एक आहे उद्योग आणि व्यापाराचं क्षेत्र आणि दुसरं आहे शेती. जर या दोन्ही क्षेत्रामध्ये विकास करायचा असेल तर चार गोष्टी महत्त्वाच्या आहेत. Water, power, transport and communication. ज्या ठिकाणी या चार गोष्टी विकसित होतात त्या ठिकाणी उद्योग व्यवसाय येतो, व्यापार वाढतो आणि त्या ठिकाणी रोजगाराची निर्मिती होते आणि रोजगाराची निर्मिती आपल्या देशाला सुखी, समृद्ध आणि संपन्न करायचं असेल तर या देशामधली गरिबी, भूकमरी आणि बेरोजगारी दूर झाली पाहिजे. हा देश सुखी, समृद्ध आणि संपन्न झाला पाहिजे. आपला देश जगातली तिसऱ्या नंबरची आर्थिक शक्ती झाला पाहिजे. आत्मनिर्भर भारत झाला पाहिजे. डॉलरची इकॉनॉमी जेव्हा होईल तेव्हा आपण खऱ्या अर्थाने जगामध्ये विश्वगुरू म्हणून आपल्याला मान्यता मिळेल. आणि म्हणून या सगळ्या प्रगतीच्या मागे जो संबंध आहे तो केवळ उद्योग व्यवसाय शहरी भागात टाकून झाली तशी स्मार्ट खेडी, स्मार्ट विलेजेस पण झाली पाहिजे. महाराष्ट्रामध्ये मंत्री होतो त्यावेळी मुंबई आणि मुंबई पुणे एक्सप्रेस हायवे हा प्रकल्प बांधण्याची संधी मला मिळाली. त्यावेळी मी माझ्या ऑफिसमध्ये American president John F Kennedy यांचं वाक्य माझ्या ऑफिसमध्ये माझ्या खुर्चीच्या मागे लिहून ठेवलं होतं. जॉन एफ केनेडी यांनी असं सांगितलं होतं, American roads are not good because America is rich, but America is rich because American roads are good. America चांगले झाले असं नाही, तर अमेरिकेतले रस्ते चांगले झाले म्हणून अमेरिका धनवान. तर पहिल्यांदी रस्त्यांचा विकास झाला पाहिजे की आपल्या धाराशिव जिल्ह्यामध्ये मी माझ्या डिपार्टमेंटकडून जवळपास 10 वर्षात 6,000 कोटी रुपये या जिल्ह्याच्या विकासाला दिले. मी होण्याच्या आधी आवाज येत नाही का? आता येतोय आवाज? मंत्री होतो त्यावेळी धाराशिव जिल्ह्यामध्ये राष्ट्रीय महामार्गाची लांबी फक्त, आणि आज मला सांगताना आनंद होतोय की ती 418 किलोमीटर आहे, म्हणजे 223 किलोमीटर रस्त्याची लांबी या जिल्ह्यात वाढलेली आहे. या जिल्ह्यामध्ये 24 कामं जवळपास 6,000 कोटी रुपयाची पूर्ण झाली आणि 13 कामं पूर्ण होण्याच्या प्रक्रियेत आहे. सोलापूरपासून महाराष्ट्र आणि मराठवाड्याला जोडणारा NH 52 हा 100 किलोमीटर लांबीचं चारपदरीकरण जवळपास 1700 कोटी रुपये खर्च करून हा सुंदर रस्ता आपल्याला मिळाला, ज्यामुळे आता मराठवाडा तयार झाला. तुळजापूर जगदंबेचं आपल्या सगळ्यांचं श्रद्धाकडे देवीचं मोठी मूर्ती आणि मंदिर आहे. माहूरची देवी आमचं दैवत आहे. तुळजापूरची भवानी हे छत्रपती शिवाजी महाराजांचं दैवत होतं. शौर्याचं ती प्रतीक आहे आणि मला अतिशय आनंद विकासाकरता विकास आराखडा तयार करून 2000 कोटी रुपये खर्च करून अतिशय सुंदर त्याचं तीर्थक्षेत्र म्हणून विकसित होत आहे. ही अतिशय आनंदाची झाल्यानंतर करण्याची मला संधी मिळाली. माझ्या आईने मरणाच्या 6 महिने पूर्वी ती अक्कलकोट आणि गाणगापूरला आली होती. की गाणगापूरचा रस्ता एवढा खराब आहे नितीन की माझी पूर्ण पाठ एवढी दुखते की मला आता सहन करता येत नाही, एवढा त्रास झाला. आणि म्हणून या आणि महाराष्ट्रात नाही तर देशातच या ठिकाणी आपल्या इथे अक्कलकोट, तुळजापूर, माहूर आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे महाराष्ट्राचं दैवत असलेलं पंढरपूर, देहू हा 12,000 कोटी रुपयाचा आपण पालखी मार्ग जवळपास पूर्ण करत आणलेला. तीर्थाटन वाढलं तर पर्यटन आणि तीर्थाटन एकच शब्द आहे, या याची विषम वाढतो, त्यामध्ये 49% खर्च हा विशेष रूपात खर्च होतो. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये या माध्यमातून या भागामध्ये रोजगार निर्माण झाला पाहिजे. तुळजापूर मतदारसंघातच केवळ जी 7 कामं मंजूर आहे त्याची किंमत नळदुर्ग मतदारसंघामध्ये तुळजापूर ते नळदुर्ग हे मला अतिशय सांगताना आनंद होतोय की हे काम मंजूर झालेलं आहे. निमध्ये जमीन ॲक्वायर्ड होती, पण शेतकऱ्यांनी काम अडवल्यामुळे त्या ठिकाणी 4 वर्षापासून काम रखडलं होतं, न्यायालयात पण प्रकरण झालं होतं. पण आता अंतिमतः मी असं सांगितलं की या शेतकऱ्यांची जमीन तेव्हा त्यांना पैसे दिले नव्हते, त्यामुळे आता विसरून जा आणि आपण पुन्हा या जमिनीचे पैसे द्या. त्यामुळे 66 कोटी रुपये देण्याचा आम्ही निर्णय केला आणि आता हा रस्ता आणि हा प्रस्ताव मंजूर करून त्याही कामाला नक्की सुरुवात होईल असा मी आपल्या सगळ्यांना विश्वास देतो. आपण शेतकरी आहे, मी पण शेतकरी आहे. मी 4 साखर कारखाने विदर्भात चालवतो. तुमच्या इथे साखर कारखाना चालवणं सोपी आहे, कारण पश्चिम महाराष्ट्रामध्ये मुलांची शाळा आहे. मराठवाडा म्हणजे फर्स्ट क्लासमध्ये पास झालेल्या विद्यार्थ्यांची शाळा आहे आणि विदर्भ म्हणजे 100 पैकी 33 पेक्षा कमी गुण मिळालेल्या मुलांची शाळा आहे. 22 साखर कारखान्यांनी दिवाळं पिटलं, संपले ते, संपले ते. आणि मी एकटा आता 4 कारखाने चालवतोय, दरवर्षी 30 कोटी रुपयाचा घाटा होतो.
पण हे सगळं आता चित्र हळूहळू बदललं, हळूहळू बदललं. याचं कारण या देशामध्ये मी 2004 पासून इथेनॉलचा सातत्याने प्रचार करतो आहे. ज्यावेळी अटल त्यांनी राम नाईकांच्या नेतृत्वाखाली एक शिष्टमंडळ ब्राझीलला पाठवलं आणि त्या शिष्टमंडळाचा प्रतिनिधी म्हणून मी पण गेलो होतो. मी डोळ्यांनी बघितलं की उसाच्या रसापासून झालेल्या इथेनॉलपासून तिथल्या मी सातत्याने 2004 पासून त्याचा फॉलोअप केला. आमच्या सरकारने इथेनॉलला प्राधान्य दिलं आणि इथेनॉल घेतलं म्हणून साखर कारखानेवाले आणि शेतकरी आणि कारखान्याच्या संचालक हसून राहिले, नाहीतर सगळे लंबे झाले असते, सगळे कारखाने पिटल्या गेले असते. आज या शेतकऱ्यांचं कल्याण झालं याचं कारण काय? कापूस स्वस्त आहे, कापड महाग आहे. गहू, टमाटर, संत्र स्वस्त आहे, ज्यूस महाग आहे. आणि आपल्याला माहिती असेल, शरद जोशी आपल्या शेतकरी संघटनेचे जे नेते होते ते मोठे विचारक होते आणि त्यांनी असं सांगितलं की आपण आता ग्लोबल इकॉनॉमीमध्ये आहोत. मक्याचा भाव अमेरिका ठरवतं, साखरेचा भाव ब्राझील ठरवतं आणि सोयाबीनचा भाव अर्जेंटिना ठरवतं. आणि डिमांड अँड सप्लायच्या सिद्धांतानुसार परिस्थिती अशी निर्माण झाली, मोठ्या प्रमाणावर खताचे भाव, औषधाचे भाव वाढले, पण वाढली नाही. आपला शेतकरी अन्नदाता आहे, पण आमच्या सरकारने सगळ्यात मोठा निर्णय घेतला आणि तो म्हणजे आपला शेतकरी अन्नदाता नाही, त्याला ऊर्जादाता, वीज तयार करणारा ऊर्जादाता बनव. आणि आता माझ्याकडे नागपूरला. आणि.